Hello friends, good morning. मी Sangita Mahesh Gauri, Sangita Mahesh Gauri या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. मी राईस बनवणार आहे, फ्राईड राईस. आपल्याकडे जो रात्रीचा उरलेला भात असतो किंवा दिवसभराचा उरलेला भात असतो, तर त्याला फ्राय कसं करायचं, आवडीने खायला टेस्टी लागते ही रेसिपी. हा काली मूछ राईस आहे, हा आता उरलेला आहे आणि माझ्या डॉटरला हा फ्राईड राईस खूप आवडतो, तर मग मी बनवून घेते. चला तर मग मी पुढील प्रोसेस दाखवते. फ्राईड राईस बनवण्यासाठी एक पळी तेल घेतलेला आहे. जिरे मोहरीचा तडका देत आहे. जिरे मोहरी तडतडत आहे. आता मी अनियन टाकून घेते. अनियन अर्धा टाकलेला आहे. मला भाजीमध्ये जास्त कांदा आवडत नाही, त्यामुळे मी नावापुरताच कांदा टाकत असते. कांदा ग्रीन चिलीज फ्राय होत आहे. करी लीव्ज करी लीव्ज टाकत आहे. तेल उडत असते तर तुम्ही मीठ टाका त्याच्यामध्ये, म्हणजे जास्त तेल उडत नाही. लीव्ज फ्राय झालेला आहे. आता मी राईस टाकून घेते याच्यामध्ये. फ्राय राईसमध्ये जर तुम्हाला टर्मरिक पावडर टाकायचं असेल तर टाका, नाही तर स्किप करा, व्हाईटच ठेवा, तो पण खायला टेस्टी लागतो. मी टर्मरिक पावडर टाकते अगदी पाव चमचा. पाव चमचा कांदा लसूण मसाला ॲड करते. ते याला फ्राय करून घ्यायचं.
कोरिएंडर लीव्ज टाकते. राईस बघा फ्राय होत आहे. छान याला पाच मिनिट फ्राय करायचा. म्हणजे जेवढं तुम्ही फ्राय कराल ना तेवढं या राईसला टेस्ट येते. फ्राईड राईस तयार झालेला आहे. अगदी पाच मिनिटात बनणारा हा पदार्थ आहे. आपल्याकडे शिळा भात उरलेला असेल तर तो अशा पद्धतीने फ्राय करा किंवा दिवसभराचा फ्राय राईस हा फ्राय करायचा असेल तर तरी पण तुम्ही अशा पद्धतीने फ्राय करा. मुलांना खायला द्या, ते आवडीने खातात. त्याच्यानंतर डब्यावर जर द्यायचा असेल सुका राईस तर तुम्ही अशा पद्धतीने ताजा राईस पण तुम्ही फ्राय करू शकता.
आपला फ्राईड राईस तयार झालेला आहे. राईस कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगा. याचप्रमाणे तुम्ही खिचडी पण फ्राय करू शकता. घरात उरलेली खिचडी असेल शिळी तर ती फेकून न देता अशा प्रकारे तिचा खाण्यासाठी यूज करा. त्यानंतर लहान मुलांना आवडीने डब्यावर द्यायला अशा पद्धतीने राईस बनवा. मी माझ्या मुलीला शाळेमध्ये जात असताना तिला असा राईस खूप आवडायचा, खिचडी किंवा राईस, तर ताजा राईस पण मी फ्राय करून द्यायची. शिळा राईस नाही द्यायची डब्यावर, पण ताजा राईस बनवून असा फ्राय करून द्यायची, म्हणजे भाजी सांडण्याची आपत येणार नाही आणि मुलांना आवडीने खायला हा पदार्थ मिळेल. तर मित्रांनो, रेसिपी कशी वाटली ती मला सुचवा. काही त्रुटी असेल तर त्या पण कळवा. Please like, share, subscribe. Thank you so much. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.